करू शकता तुम्ही.
नमस्ते सर. ताई, पिठलं बनवते ताई मी.
पिठलं पिठलं बनवा, होऊ दे तुमचं.
हा. हां हां.
Food blogger.
हां हां, नमस्कार ताई. हां हां हां. ओ दादा, तुम्हाला मी दाखवते आता आमच्या धाराशिवचं पिठलं. तेल टाकते मी त्याच्यात. माझं नाव जया गायकवाड. आमचं गाव इटकळ. राहायला आम्ही इथं खडकवासल्याला आता 15-20 वर्ष झालं आम्ही इथं चालले. तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
याच्यामध्ये काय घेतलं?
आता हे बेसन घेतलंय मी, बेसन घेतलंय मी.
त्यांना ऑलरेडी कालवलं बेसन?
हे गुटुळ्या होणे म्हणून हा घेतले हे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवा ठेसा.
हा धाराशिवचा फेमस.
हा, फेमस धाराशिवचा हिरवा ठेसा, लसूण ठेसा हे.
अच्छा.
हा.
आता हे किती ग्रॅम बेसन पिठाचं आहे ते?
हे का?
हा.
हे एक 1.5 पावशेरचं आहे.
अच्छा, 1.5 पावशेर.
1.5 पावशेरचं हे बेसन आहे. आणि आता ह्याच्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद. हा, हळद टाकली मी. त्यात टाकते मी चवीपुरतं 2 चमचे मीठ. हां, आता मी तेलात मोहरी टाकणार आहे. आता माझी मोहरी तडतडली निसती. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. ह्याच्यात काय कांदा नाही, टोमॅटो नाही, का नाही, साधा आणि सोपं एकदम चवच पिठलं.
तुम्हाला काय वाटतं, किती मिनिटात पिठलं बनतं?
5च मिनिटात.
5च मिनिटात?
हा, 5च मिनिटात. फक्त ह्याला कष्ट हलवत राहावं लागते. कढीपत्ता टाकते मी आता त्याच्यात. लांब व्हा जरा. आता ह्याला नुसतं हलवत राहायचं, ह्याला फिरवत राहायचं जरा.
5च मिनिटात तयार.
5च मिनिटात तयार होईल दादा.
पाणी?
हा, पाणी टाकायचं. ते पाणी टाकल्याशिवाय शिजणार नाही चव.
हा.
याला चवच येणार नाही.
आता हे जर आम्हाला पुणेकरांना खायचं आहे तुमचं धाराशिवचं पिठलं, कुठे मिळणार आम्हाला?
हा, खडकवासल्याला भेटलं, फोन केलं तरी भेटेल खडकवासल्याला.
खडकवासल्याला कुठे?
खडकवासल्याला डॅम तिथं.
अच्छा, खडकवासला डॅम मध्ये. आणि आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची, तुमच्याकडून बनवून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला, तर कसं कॉन्टॅक्ट करायचं तुम्हाला?
हा. कॉन्टॅक्ट करायचं, फोन नंबर आहे ना इथं सर.
बघा मंडळी, वर तिकडे फोन नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
नमस्ते सर. ताई, पिठलं बनवते ताई मी.
पिठलं पिठलं बनवा, होऊ दे तुमचं.
हां हां.
Food blogger.
हां हां, नमस्कार ताई. हां हां हां, हे आमची ताई होत्या, मी बोलले त्यांच्याशी, सॉरी. हां.
हां, सुप्रिया ताई.
ताई सुळे. हां, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं करतो व्यवसाय. हां, आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला. आता.
अरे वा.
हां, मस्त. आणि इथून पण भेट हा.
हेल्प आहे तुम्हाला? ताईची हेल्प आणि साथ.
हा हा, भरपूर. आता जवळपास 5-6 वर्ष झाले मी आहे.
हा.
हां, गावरान खाद्य महोत्सव जत्रा.
गावरान खाद्य महोत्सवामध्ये.
हा, आता ह्याच्यात मी टाकते.
हा तुमचा कुटुंबाचा व्यवसाय पूर्ण?
हे माझी मुलगी आहे, हे माझा मुलगा.
अच्छा, मुलगी मुलगा.
हा.
हे मी टाकते कोथिंबीर त्याच्यात.
आता गॅस आपण कमी केला.
कमी केलं कारण का मग लागल पिठलं खाली.
हां.
ह्याला सारखं फिरवत राहायचं असं. ह्याला सोडून मी कांदा भजी, पालक भजी पण बनवते.
अच्छा.
हो का, ही भजी.
अच्छा, तुम्ही अजून काय काय बनवता?
हो का हे.
अरे वा, पालक भजी.
हा, ही पालक भजी.
आणि आपल्या खेकडा भजी का?
हे खेकडा भजी. खेकडा म्हणजे खेकडा नाही, कांदा.
खेकडा म्हणजे खेकड्याची सेप. हां हां.
हा, कांद्याची. हा, हे तर पिठलं तयार झालंय. ह्याच्यावर कोथिंबीर टाकते मी मस्त. बाळा, आता हे पिठलं वाढते मी गरमागरम. आता हे गरमागरम भाकर आपण टेस्ट करायची. हां, भाकर हे आणि हे वांग्याचं भरीत आहे, हे ठेसा आहे, हे कांदा भाकरीवर, ही भाकर चुलीवरची.
अरे गरमागरम.
हां, गरमागरम भाकर.
धाराशिवचं एवढी सगळी डिश, पिठलं आणि वांग्याचं भरतं आणि बाजरीची भाकरी आणि इकडे ठेचा.
ही तोंडी लावायला घ्या.
अरे तोंडी लावायला इकडे भजी पण दिलेली आहेत.
अरे वा,
हां, खेकडा भजी,
कांदा भजी घेऊया आणि इकडे पालक भजी जबरदस्त.
पालक भजी. हां हां,
आणि ते फील पाहू शकता, थंडीचे दिवस आहेत, चुलीसमोर आणि ताजी ताजी भाकरी आपल्या ताटामध्ये आलेली आहे. मंडळी, गावचा जो फील आहे तो तो पुण्यामध्ये आपल्याला मिळतोय. खडकवासल्याला तुम्हाला मिळणार आहे, तो दिलेल्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करताल. आणि इकडे पिठलं झटपट बनणारी रेसिपी आणि जबरदस्त ट्राय करूया. मस्त, म्हणजे गरमागरम भाकरी आणि त्याबरोबर सॉफ्ट पीठ पिठलं गरमागरम, और क्या चाहिए. आणि ते तोंडी लावायला त्यांनी सोबत भजी दिलेलीच आहेत. क्रिस्पी. दुसरं वांग्याचं त्यांनी भरीत केलेलं आहे, कापून, वांगी कापून केलेलं आहे जबरदस्त.
नाही ठेवू सर मग.
ते पाहू शकता, मस्त दिसते. ट्राय करूया.
सर.
झटपट बनली पण एवढी मस्त रेसिपी बनते. फर्स्ट टाइम खातो धाराशिवचं पिठलं आणि धाराशिवचं भरतं. आणि इथे पालकाची भजी. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे ठेचा,
कुरकुरीत.
हिरवा ठेचा म्हणते त्याला. हां हां, लसूण घालून.
हिरवा ठेचा. काकी बोलतात तिखट असतं, त्यामुळे कमीच खाऊया.
हां हां,
खूप तिखट आणि पण झणकेबाज एकदम. तुम्हाला हे सगळं पुण्यामध्ये खायला मिळेल. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. काय ऑर्डर असेल तर ऑर्डर द्या आणि तुम्हाला जर खाऊशी वाटलं तर काकींकडून बनवून घ्या. आणि व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा, धाराशिवपर्यंत पोहोचवा, त्याच्या गावापर्यंत पोहोचवा. तुळजापूर तालुक्यातलं कोणतं गाव?
इटकळ.
इटकर गावापर्यंत.
इटकळ, इटकळ.
इटकळ गावापर्यंत पोहोचवा.
हां.
म्हणजे भेटू असे एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.